सर्वांना जय येशू. या जुबली वर्षादरम्यान आपण द्वितीय व्हॅटिकन परिषदच्या चार प्रलेखांवर मननचिंतन करणार आहोत, त्याचा अभ्यास करणार आहोत आणि हे प्रलेख पुढील प्रमाणे आहे. सर्वप्रथम Dei Verbum, द्वितीय प्रलेख आहे सॅक्रोसँक्टम कन्चिलियम, तृतीय प्रलेख आहे लुमेन जेन्शियम आणि अंतिम प्रलेख आहे गाउदियम एट स्पेस. आज आपण प्रथम प्रलेख म्हणजे Dei Verbum या प्रलेखाचा एक संक्षिप्त अभ्यास व चिंतन करूया. Dei Verbum या शब्दाचा अर्थ काय? Dei Verbum या शब्दाचा अर्थ आहे परमेश्वराचे शब्द. होय माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, परमेश्वराचे शब्द सजीव आहे, परमेश्वराचे शब्द जीवन आहे. आणि या प्रलेखाचा प्रथम अध्याय स्पष्ट करते की परमेश्वर स्वतःला प्रकट करतो आणि म्हणून या प्रलेखाचे जे प्रथम अध्याय आहे ते म्हणजे प्रकटीकरण. परमेश्वर प्रकट करतो. परमेश्वर अनंत करुणेचा झरा आहे. आणि आपण जुना करारात पाहू शकतो की परमेश्वराने स्वतःचे प्रकटीकरण अनेक संदेष्ट्यांच्या मुखाद्वारे, शास्त्रींद्वारे, शासकांद्वारे केलं. आणि त्याच्यानंतर त्यांनी काय केलं? त्यांनी या जगात आपल्या एकुलता एक पुत्राला पाठवलं आणि तो पुत्र म्हणजे स्वतः देवाचे पुत्र प्रभू येशू ख्रिस्त. परमेश्वराचे अंतिम व सर्वोच्च प्रकटीकरण म्हणजे आपला प्रभू येशू ख्रिस्त. माझ्या प्रिय मित्रांनो, किती महान आहे प्रकटीकरण. शब्द देह झाला आणि आम्हामध्ये राहिला. तो आपल्यासारखा होता, आपल्यासारखा दिसत होता. तो मनुष्य झाला आपल्यासाठी. आणि आपण पाहू शकतो त्यांनी आपल्या दुःख सहनाद्वारे, क्रूस मरणाद्वारे, पुनरुत्थानाद्वारे स्वर्गाचे कवाड उघडले. या अखंड ब्रह्मांडाला, या अखंड मानवजातीला तारणाचा मार्ग दाखवला.
आणि हे आहे परमेश्वराचे अंतिम व सर्वोच्च प्रकटीकरण, सर्वात सुंदर प्रकटीकरण. स्वतः परमेश्वर मनुष्य झाला आणि हे पूर्ण करण्यासाठी त्यांनी पवित्र आत्म्याला पाठवलं आणि पवित्र आत्मा आज सुद्धा ख्रिस्त सभेचे मार्गदर्शन करत आहे. द्वितीय अध्याय म्हणजे प्रसार. या प्रकटीकरणाचा प्रसार कसं झालं? आपल्याला माहीत आहे की आदिम ख्रिस्त सभेमध्ये येशू ख्रिस्ताचे जे प्रेषित होते त्यांनी या प्रकटीकरणाची घोषणा केली, आपल्या मुखाद्वारे केली. त्याला आपण ओरल प्रॉक्लमेशन म्हणतो. आणि त्याच्यानंतर आपण पाहू शकतो की त्यांनी हा अधिकार बिशप्सला दिला, म्हणजे महागुरूंना दिला. आणि म्हणून प्रत्येक कॅथलिक महागुरु प्रेषितांचे उत्तराधिकारी आहेत. आणि हे आज सुद्धा हे प्रकटीकरण आहे, त्याविषयी जी घोषणा आहे, अधिकृत घोषणा, ती अधिकृत घोषणा परिभाषित करतात. आणि याला आपण म्हणतो मजिस्तेरियम अथवा ख्रिस्त सभेचे शिक्षण संस्था. पोप स्वामीच्या नेतृत्वाखाली सर्व महागुरु, मंडलीय व्यवस्था. आणि प्रकटीकरणाचा स्रोत केवळ बायबल नव्हे, प्रकटीकरणाचा स्रोत म्हणजे पवित्र शास्त्र म्हणजे बायबल व दैवी परंपरा. कारण काही गोष्ट त्यांनी लिहिलं नाही तर ते सुपूर्द केलं, महागुरूंना सुपूर्द केलं. जसं आपली उपासना, विविध प्रार्थना, परंपरा आणि ख्रिस्त सभेचे शिक्षण संस्था, पवित्र शास्त्र व परंपरा या बाबतीत जो काही अर्थ आहे, अधिकृत शिक्षण आहे, ते शिक्षण आम्हास प्रदान करते. एक नम्र सेवक म्हणून ख्रिस्त सभेचे शिक्षण संस्था अथवा मजिस्तेरियम पवित्र शास्त्र अथवा बायबल व दैवी परंपरे परंपरेपेक्षा श्रेष्ठ नव्हे, तर एक विनम्र सेवक म्हणून, एक दास म्हणून त्याचा खरा अर्थ आपणासमोर प्रकट करते. समकालीन प्रश्न आहे, जसं आपण बघू शकतो इच्छा मृत्यू. इच्छा मृत्यूबद्दल दैवी परंपरा व पवित्र शास्त्र आपणास काय शिकवते, हे कोण प्रकट करते? ख्रिस्त सभेचे शिक्षक. Dei Verbum या प्रलेखाचा तिसरा अध्याय म्हणजे दैवी प्रेरणा. बायबलचा लेखक कोण आहे? बायबलमधील प्रत्येक पुस्तकाचा लेखक म्हणजे पवित्र आत्मा, कारण पवित्र आत्म्याच्या प्रेरणेनेच विविध लोकांनी बायबलचे प्रत्येक पुस्तक लिहिले. पवित्र आत्म्याने त्यांना प्रेरणा दिली आणि त्यांनी काय केलं, ते फक्त यंत्रमानव नव्हते, तर आपल्या समुदायाची जी गरज होती त्या गरजेप्रमाणे त्यांनी प्रत्येक पुस्तकाचा, ते विशिष्ट पुस्तकाची जी आहे रचना केली. आणि बायबल अचूक आहे, यथार्थ आहे, परमेश्वराचे शब्द आहे, तंतोतंत आहे. कारण बायबल केवळ एक ऐतिहासिक पुस्तक नव्हे, बायबल श्रद्धेचा पुस्तक आहे, बायबल विश्वासाचा पुस्तक आहे, बायबल एक ईशज्ञानिक पुस्तक आहे. आणि या प्रलेखाचा जो तिसरा अध्याय आहे आपणास शिकवते की बायबलचे यथार्थ पठण, बायबलची जी पार्श्वभूमी आहे ती पार्श्वभूमी समजून आपण बायबलचे पठण व बायबलचा अभ्यास केला पाहिजे. आणि यासाठी विविध टीका पद्धती आहे. ऐतिहासिक टीका पद्धती आहे, सांस्कृतिक टीका पद्धती आहे, भाषा टीका पद्धती आहे, उगम टीका पद्धती आहे व त्याचप्रमाणे जो बायबलचे जे विविध ग्रंथ आहे, विविध प्रकारचे जे पांडुलिपी आहे, त्याचा सुद्धा आपण टीका पद्धती करू शकतो, टीका पद्धतीचा वापर करू शकतो. या प्रलेखाचा चौथा अध्याय म्हणजे जुना करार आणि पाचवा अध्याय म्हणजे नवा करार. जुना करारामध्ये आपण बघू शकतो परमेश्वराने आपल्या निवडलेल्या लोकांबरोबर एक करार स्थापित केला, प्रेमाचा करार, प्रीतीचा करार. आणि परमेश्वराने कधीही आपल्या लोकांचा त्याग केला नाही, त्यांना सोडलं नाही, तर त्यांची मुक्ती केली. आणि सरते शेवटी आपण नवीन करारामध्ये पाहू शकतो त्यांनी आपल्या पुत्राला या जगात पाठवले. The story of Jesus, प्रभू येशू ख्रिस्ताची कहाणी. त्यांनी आपल्या पुत्राला या जगासाठी अर्पण केलं, त्याचा बलिदान दिला. आणि स्वेच्छेने प्रभू येशू ख्रिस्तांनी हे मिशन कार्य स्वीकार केलं. तो मनुष्य झाला आणि ही प्रीती या प्रेमाचा जो महान आदर्श आहे, अभिव्यक्ती आहे, आपण नवीन करारात पाहू शकतो. सहावा अध्याय म्हणजे पवित्र शास्त्र याची भूमिका काय? प्रत्येक ख्रिस्त बलिदानामध्ये आपण पवित्र शास्त्र व त्याचप्रमाणे परमेश्वराचे शब्द साजरा करतो. कारण ख्रिस्त बलिदानामध्ये आपण बघू शकतो दोन भाग आहे. प्रथम भाग म्हणजे प्रभू शब्द विधी आणि द्वितीय भाग म्हणजे ख्रिस्त शरीर विधी. माझ्या प्रिय मित्रांनो, दोन्ही विधींमध्ये आपण सहभागी होतो. कधी कधी आपल्याला माहीत नाही याचा अर्थ काय. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, पवित्र शास्त्राला आपल्या जीवनात सजीव करावं. पवित्र शास्त्राचा आपण अभ्यास करावा. पवित्र शास्त्र व दैवी परंपरा हे परमेश्वराची देणगी आहे या ख्रिस्त सभेसाठी. आणि जेव्हा आपण कोणत्याही प्रकारच्या उपासने विधीमध्ये भाग घेतो, तर ती उपासना विधी समजून, पवित्र शास्त्राचा अर्थ समजून आपण आपल्या जीवनाचे संचालन करावे. म्हणून या Dei Verbum, या प्रलेखावर, या दस्तावेजावर मनन करत असताना प्रार्थना करूया. आमेन.